नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा इथे येऊन बसले तर सीमा हळूहळू त्यांची बॅग घेऊन येते आणि मग ती विचारते, बाबा तुम्ही आलात, काय आणू तुमच्यासाठी, जलजिरा करू का? तर बाबा नको म्हणतात. तर लगेच स्वीटी आता तिकडनं सांगते, सीमा वहिनी बाबा बाहेरून आले ना की आई त्यांना ना नेहमी लिंबू पाणी देते असं म्हणून, आणि मग त्याच्यानंतर तुम्ही लिंबू पाणी बनवा ना असं सीमाला स्वीटी सांगते बरं का. तर बाबा म्हणतात नाही मला नको आहे लिंबू पाणी असं म्हणतात बरं का. आणि म्हणतात मला काहीच नको आहे सीमाकडे बघून. आणि आता म्हणतात मला जे हवंय ना ते आणायला मी समर्थ आहे, प्लीज तुम्ही माझ्यासाठी भांडू नका नाहीतर मी जातो इथून असं म्हणतात. तर स्वीटी आणि सीमा दोघी एकमेकींकडे बघायला लागतात. सीमा लगेच म्हणते ठीक आहे बाबा, तुम्हाला जर काय लागलं ना तर तुमचं सामान ना या बॅगमध्ये आहे असं म्हणून सीमा ना बॅग दाखवते. तर बाबा त्या बॅगकडे बघतात आणि म्हणतात, विचारतात म्हणजे तू माझे कपडे आणलेस का? तर प्रेक्षकांनो स्वीटी बघा सीमाचा कसा चालबदलूपणा आहे तो बघतीये कसं सीमा लगेच काय सांगतेय ते ऐकतेय आणि तिला स्वीटीला खूप वाईट वाटतंय, कारण सीमा असं सांगते नाही नाही मी नाही कपडे आणले, आईने ही बॅग दिली आहे मला असं सांगते बरं का प्रेक्षकांनो. आणि बाबा धक्का बसल्यासारखे बघायला लागतात सीमाकडे. तर सीमा परत म्हणते बहुतेक तुम्ही इथे राहायला आलात ना ते आईंना आवडलेलं दिसत नाहीये, आईनी रागारागामध्ये सगळे कपडे तुमचं सगळं सामान बॅगमध्ये भरलं आणि बॅग माझ्या हातामध्ये दिली असं म्हणून सांगते. तर प्रेक्षकांनो बाबा लगेच सीमाचं ऐकून काय म्हणतात बघा, म्हणजे आज तिने खऱ्या अर्थाने मला घराबाहेर काढलं असं म्हणतात बघा. आणि स्वीटी बघा कशी बघते तर सीमा बघा कशी म्हणते लगेच, बाबा प्लीज तुम्ही उदास होऊ नका असं म्हणून, हे तुमचं घर आहे, तुम्ही या घराचे मालक आहात असं सांगते. आणि उलट जर का तुम्हाला वाटलं ना कुणाला बाहेर काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता, अगदी आईंना सुद्धा तुम्ही या घराबाहेर काढू शकता असं सांगते बरं का सीमा. आणि मग लगेच म्हणते नाही म्हणजे तुम्हाला जर का असं वाटत असेल तर हो, नाही तुम्ही आता म्हणालात ना की आईनी तुम्हाला आता बाहेर काढलं असं म्हणून, म्हणून मी म्हटलं असं लगेच सावरून घ्यायचा प्रयत्न करते. तर बाबा मनातल्या मनात म्हणतात शुभा तुला इतका मी नको झालोय की तू बॅग भरून आणून दिलीस, थोडं थांबू शकत नव्हतीस का तू असं विचारतात. आणि ए-, एरवी तर तुझ्याकडे खूप पेशन्स असतात. तर लगेच बाबांना आपल्या विचारात बघून सीमा म्हणते बाबा मला ना खूप त्रास होतोय हो. तर बाबा विचारतात कसला? तर सीमा म्हणते नाही म्हणजे जे काही झालं त्यात चूक आईंचीच आहे असं म्हणते बरं का सीमा. आपल्या सगळ्यांचं भविष्य त्यांनी असं टांगणीला लावलं, म्हणजे त्यांनी आपल्या सगळ्यांचं भविष्य टांगणीला लावलेलं आहे, हा अधिकार त्यांना नव्हता तरी त्यांनी हे केलं आणि इतकं सगळं करून सुद्धा किती ॲटिट्यूड आहे त्यांना असं म्हणते बरं का सीमा. आणि स्वीटी बघा कशी बघते, सीमा पुढे म्हणते मला ना एक गोष्टच कळत नाही, ती तुमची अशी बॅग भरून आणून देण्याचा अर्थ काय आहे असं विचारते बरं का. की किती किती नीच दाखवले बघा, करून सवरून त्याच राग राग करतायत, हे बरोबर नाहीये ना बाबा असं म्हणते बरं का स्वी-, सीमा लगेच. आणि म्हणते असू दे आता कसं आहे ना बाबा, मी काही बोलायला जात नाही, त्या मोठ्या आहेत आणि मी जर का त्यांना काही बोलले ना तर माझंच तोंड दिसतं सगळ्यांना. तर लगेच त्याच्यानंतर सीमाला बाबा काहीतरी म्हणतात, बाबा म्हणतात सगळं बोलून टाकलंसच की असं तोंडातल्या तोंडात बडबडतात.
सीमा लगेच विचारते त्यांना काय म्हणून, तर बाबा म्हणतात की मी निघ म्हणजे उठून जातात ते तिकडनं.
ते
उठून गेल्यानंतर सीमाच्या पुढ्यात स्वीटी येऊन उभी राहते, कारण सीमा हसत असते. सीमाला स्वीटी म्हणते तुम्ही हे जे काही करताय ना सीमा वहिनी ते खूप चुकीचं आहे. तर सीमा विचारते काय करते मी, तर स्वीटी म्हणते तुम्ही आई आणि बाबांना वेगळं करायचा प्रयत्न करताय, बाबांच्या मनामध्ये आईंबद्दल राग भरताय का? तर लगेच सीमा म्हणते रिअली, आणि माझ्या भरण्याने तो भरला जाणार आहे का असं विचारते. मला काय करायचंय आई बाबांना वेगळं करून, अगं त्यांना केवढा मोठा धक्का बसलाय तुमच्या दोघींच्या कर्तुतीमुळे. तर स्वीटी म्हणते बास सीमा वहिनी, मी परत एकदा सांगते सीमा वहिनी तुम्हाला, या घरातल्या गोष्टी तुम्ही बाहेर काढल्या नसत्या ना तर आईंवरती राग निघालाच नसता. नाही तुम्ही सगळ्यांना किती खरं सांगण्याचा प्रयत्न केला असेल, पण माझी शंभर टक्के खात्री आहे की तुम्ही त्या दिवशी नारडा मॅडमच्या ऑफिसमध्ये सोफ्याच्या मागे लपून बसला होता. तर सीमा बघा कशी बघते स्वीटीकडे, कारण स्वीटी पुढे म्हणते नाही, कारण त्याशिवाय तुम्हाला एवढं सगळं ऐकूच येणार नाही. मिसेस नारडा आणि आईंमध्ये जे काही झालेलं डील दुसऱ्या कुठल्या खोलीपर्यंत ऐकू जाणारच नाही, तुम्हाला ऐकू येणारच नाही तुम्हाला. तुम्ही सगळ्यांना ओरडून कांगावा करून भले सगळ्यांना काहीतरी सांगितलं असेल की तुम्ही तिथे बोरतोयचं घर वाचवायला गेला होतात, पण मला माहिती आहे की तुम्ही हे सपशेल खोटं बोलताय. तर सीमा लगेच म्हणते हो तुला बरं का सगळं माहिती असतं. तर स्वीटी म्हणते की हो मला माहिती आहे. तर सीमा विचारते काय पुरावा आहे तुझ्याकडे मी खोटं बोलते याचा? तर स्वीटी म्हणते पुराव्यांची गरजच नाहीये सीमा वहिनी, तुम्हाला जर का खरंच बोरतोयचं घर वाचवायचं असतं ना तर ते घर विकून मिळालेले पैसे तुम्ही वापरलेच नसते, पण तुम्ही काय केलं, तुम्ही उलटच केलं, तुम्ही त्या पैशाची गाडी गाडी घेऊन मोकळे झाला. तर सीमा लगेच हसते. तर स्वीटी म्हणते मी ना तुम्हाला आता व्यवस्थित ओळखलेलं आहे सीमा वहिनी, हा पण मला एक कळत नाहीये म्हणते एवढं सगळं करून तुम्हाला मिळालं तरी काय? तर सीमा म्हणते ए उगीच बडबड करू नकोस हा. तर स्वीटी लगेच म्हणते उगाच नाही सीमा वहिनी, मी या सगळ्याचा पाठपुरावा करीन आणि सत्य सगळ्यांसमोर आणीन. असं म्हटल्यानंतर सीमा स्वीटी पुढे म्हणते आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आणि पुन्हा जर का तुम्ही आई आणि बाबांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलात ना तर मी ते खपवून घेणार नाही, अशी धमकी दिली आता स्वीटीने सीमाला लिटरली. खरं तर या स्वीटीने ना आता डोकं वापरून ना सीमाचं सगळं जे काही आहे ते उघड करायला पाहिजे असं मला वाटतंय. पण हे सगळं करत असताना मकरंद नावाचा जो काही तिचा नवरा आहे, जो गुणी दाखवलाय खूपच, त्याची काळजी घेऊन तिनं सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत असं वाटतंय. तरच सीमा कुठेतरी अडकून जे तिचं सत्य जे काही आहे ते बाहेर येईल असं वाटतं. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तुम्ही रिव्ह्यू शेवटपर्यंत बघत राहा, कारण बाबांचा एक भयानक निर्णय आपल्याला बघायला मिळणार आहे शेवटच्या भागापर्यंत. त्यामुळे तुम्ही एपिसोड हा शेवटपर्यंत शेवटपर्यंत बघत राहा. तर प्रेक्षकांना आता बघा रात्रीची वेळ झालेली आहे, शमिका इकडे अंथरूण घालतेय, बाबा तिकडे फेऱ्या मारतायत, आई बाबांकडे बघतायत तिथे उभं राहून. आणि आता प्रेक्षकांनो बघा नवीनच ड्रामा सीमाचा आपल्याला बघायला मिळणार आहे. आई बाबांकडे अशा बघतायत, बोलायला जातील तेवढ्यात ना प्रेक्षकांनो तिकडनं गादी आणतीये सीमा आपल्या हातातून. तर समीर उषा घेऊन येतोय. अगं तू काय आणलीस गादी, मी आणली असती असं बाबा म्हणतात. तर लगेच सीमा म्हणते बाबा आता आमची गादी आम्हीच आणणार ना. तर बाबा विचारतात तुमची गादी म्हणजे?
तर सगळ्यांचं लक्ष आता तिच्याकडे गेलंय. तर सीमा म्हणते मी, समीर आणि सानू आम्ही बाहेर झोपणार आहोत, तुम्ही बेडरूममध्ये झोपा असं सीमा सांगते. स्वीटी बघा कशी बघतीये सीमाकडे, हे काय नवीनच चाललंय. तर बाबा म्हणतात नाही नाही कशाला, मी इथे बाहेर झोपेन ना. तर लगेच समीर पण म्हणतो नाही नाही बाबा बरोबर भर-, बोलतीये सीमा, तुम्ही आतच झोपा असं सीमा सांगते. बरं समीर पण सांगतो. तर सीमा म्हणते बाबा आता त्या साईडला काय पद्धत होती मला काही माहिती नाही असं म्हणते बरं का, पण माझे सासरे माझ्या घरात असे बाहेर झोपतात हे मला नाही चालणार असं म्हणते सीमा. अरे माझ्या घरात काय, तुम्ही माझ्या भागात म्हणा ना, घर बाबांचंच आहे. तर बाबा म्हणतात मला चालेल का सीमा, पण म्हणजे माझ्यासाठी तुम्ही ते बाहेर झोपायची काहीच गरज नाही असं म्हणतात. तर लगेच सीमा म्हणते बाबा गरज कशाचीच नसते, पण मला हे पटत नाही, तुम्ही झोपा ना आत शांतपणे, आरामात झोपा असं सांगते अगदी कौतुकाने. तर आई बघा कशा बघतायत सीमाकडे. आणि तर प्रेक्षकांनो आता सीमा पुढेच म्हणते बाबा तुम्हाला सानूची शपथ आहे. तर बाबा पण लगेच म्हणतात आता सान शपथ दिली म्हटल्यावर मी काय बोलणार असं म्हणतात बाबा. तर सीमा म्हणते ठीक आहे बाबा, मी बेडरूममध्ये पाणी ठेवलंय, तुम्हाला रात्री अपरात्री काय लागलं तर बिनधास्त मला उठवा. सीमाची काळजी बघितलीत का सासऱ्यांबद्दलची? तर प्रेक्षकांनो बाबा पण लगेच ठीक आहे असं म्हणतात आणि जाता जाताना आईंकडे एक कटाक्ष टाकतात. आई तिथेच उभ्या आहेत, कशा बघतायत बघा बाबा आईंकडे. आणि प्रेक्षकांनो बाबा तिकडे झोपायला रूममध्ये निघून जातात. तर सीमा बघा कशी आईंकडे बघून त्यांना ॲटिट्यूड देते आणि आता आईंना खूपच असं डोळ्यात पाणी बिणी येतंय हे सगळं प्रकार बघून. समीर तिथेच उभा आहे. तर लगेच सीमा म्हणते समीर अरे उभा काय आहेस, गादीवर चादर घाल असं सांगते. आणि मग त्याच्यानंतर समीर लगेच अगदी आज्ञाधारकप्रमाणे गादी घालतो तिथे व्यवस्थित. तर सीमा लगेच अशी हाताची घडीबिडी घालून बाबांकडे बघते. तर प्रेक्षकांनो स्वीटी आता इथे बाहेर रडतीये आणि एकदम ना आई तिच्या जवळ येत आहेत आणि स्वीटीला विचारतात अगं काय झालं? तर स्वीटी आईंना बघून असे डोळे बिळे पुसते, हो आई असं म्हणते. तर आई विचारतात काय गं काय झालं, बोल ना, तुझे डोळे का पाणावले पाणावलेत? तर स्वीटी एकदम म्हणते नाही काही नाही आई, बस मी फक्त ना विचार करत होते असं म्हणते स्वीटी. तर आई विचारतात कसला? स्वीटी म्हणते की आई आई I am sorry असं म्हणते. तर आई विचारतात सॉरी कशाबद्दल? तर स्वीटी म्हणते आई माझं चुकलं अहो, माझ्या मूर्खपणामुळे ना सगळ्यांना आपल्या डीलबद्दल समजलं. मी जर काही बोलले नसते ना तर मात्र सीमा वहिनींनी हे सगळ्यांना कदाचित, मग लगेच आई म्हणतात हे असं केलं असतं तर तसं झालं असतं, तसं केलं असतं तर असं झालं असतं किंवा असं झालं नसतं. हे सगळं बोलण्यात ना आता काही अर्थ नाहीये बाळा असं म्हणतात आई. हे बघ तू नको स्वतःच्या जीवाला त्रास करून घेऊस, जे झालं ते झालं असं आई म्हणतात. तर स्वीटी म्हणते पण आई तुमच्याशी जशा त्या वागल्या आहेत ना त्याचा मला खूप राग आला होता, म्हणून मी त्यांची चोरी उघड करायला गेले होते आणि पण तर आई म्हणतात आणि आपलीच चोरी उघड झाली ना, हो ना. तर स्वीटी लगेच म्हणते आई असं रडत रडत म्हणते आई I am sorry म्हणते, मला खरंच लक्षात नव्हतं की सीमा वहिनीने आपलं सगळं बोलणं ऐकलंय ते. तर आई म्हणतात जाऊ दे स्वीटी, तू नको स्वतःला दोष लाव घेऊन लावून घेऊस, पण आई आता बाबा तर तिकडे गेलेत ना राहायला. तर आई म्हणतात, हो पण ते माझ्या नजरेसमोर आहेत आणि ते सुखरूप आहेत, बस माझ्यासाठी एवढंच पुरेसं आहे. तर स्वीटी लगेच म्हणते, पण आई सीमा वहिनी तुमच्या विरोधात बाबांना भडकवतायत. तर आई म्हणतात, अगं कोणी कितीही सांगितलं ना तरी यांना मी कशी आहे ते चांगलंच माहिती आहे आणि ते त्यांना माहिती आहे, म्हणूनच तर कदाचित त्यांना माझा राग आलाय, कारण त्यांना मी जशी माहिती आहे तशी मी वागले नाहीये ना स्वीटी. आजवर आयुष्यात मी कुठलीच गोष्ट यांच्यापासून लपवली नव्हती, कधीच लपवली नव्हती. आज एवढी मोठी गोष्ट मी यांच्यापासून लपवले, त्यामुळे आता ती सुद्धा यांना कळली आहे, त्यामुळे आमच्या मोठ्या सुनेच्या कृपेमुळे कळून गेलंय. आता ही गोष्ट यांना कळली तर हे रागावतील, काय होईल, ही भीती नाहीये राहणार मनातली, भीतीच गेले माझ्या मनातली. खरं तर सीमाला ना मी आता thank you म्हटलं पाहिजे असं म्हणतात बरं का आई. तर स्वीटी विचारते, आई तुम्हाला सीमा वहिनींचा राग नाही का येत आहे? तर आई म्हणतात, मला ना परिस्थितीचा राग येतोय म्हणतात. तिथे इथे माझ्या पोटच्या पोराने मला एवढा मोठा दगा दिलाय, तिथे दुसऱ्यांच्या मुलीकडून मी काय अपेक्षा ठेवू? तर स्वीटी एकदम बावरून म्हणते, म्हणजे तुम्ही माझ्याबद्दल पण असाच विचार करताय का? तर आई एकदम म्हणतात, नाही गं बाळा, हे बघ असं नाही आहे गं, असं म्हणतात. अगदी गालावरून हात बीत फिरवतात. तू माझी आहेस, मी तुला चांगलंच ओळखते, तू आहेस, समीर आहे, शमिक आहे, म्हणून तर मी एवढं मोठं धाडस करू शकले ना, असं म्हणतात. आणि म्हणतात आपल्याला काहीही करून त्या दुर्गा मॅडमचे पैसे दिलेच पाहिजेत आणि आपल्याला जिंकलंच पाहिजे स्वीटी, असं आई म्हणतात. तर लगेच स्वीटी विचारते, पण आई जर काही असं झालंच नाही तर? नाही म्हणजे समजा आपण त्यांना एवढे पैसे देऊ शकलो नाही तर? तर आई म्हणतात, उद्याचा सूर्य उगवला नाही तर काय होईल असा विचार करतो का कधी आपण? तर प्रेक्षकांना आई म्हणतात, माझ्यासाठी ही शक्यता असूच शकत नाही, तू नको असा विचार करूस, असं समजावतात त्या स्वीटीला. तर स्वीटी पण समजून घेते जे काही असेल ते. आणि प्रेक्षकांनो, आईंचा या गोष्टीतला सुद्धा पॉझिटिव्हपणा आपण शिकला पाहिजे. आपण परिस्थितीला म्हणजे कसं त्याने एकदम सांभाळून घेतलं हे आपल्याला कळतंय. भले त्या चुकल्या असतील, पण आता हा तो त्यांचा काही दृष्टिकोन दाखवलाय त्याच्यातून बरंच काही असं शिकण्यासारखं आहे असं मला वाटतं. बघूया पुढे काय घडतंय ते. प्रेक्षकांनो, बाबा इकडे रूममध्ये झोपलेत बरं का, पण त्यांना काही झोप लागत नाहीये. त्यांना दुर्गादेवींचं ते बोलणं सारखं सारखं आठवतंय. तुमची बायको हात जोडत माझ्या समोर आली होती, मी तिचा पिच्छा केला नव्हता, असं जे काही दुर्गादेवींनी म्हटलेलं असतं ते सगळं आठवतंय बाबांना. आणि परत आठवतंय, जा काहीतरी कमवा, तुमच्या बायकोने जे काही चॅलेंज दिले ना त्याला मदत करा, असं दुर्गादेवी सांगतात बाबांना, ते सुद्धा आठवतंय. आणि मग बाबा तळमळून तळमळून ना झोपेतनं उठतातच अक्षरशः तिकडे. तर आता प्रेक्षकांनो, इकडे आईंना सुद्धा तेच म्हणजे झोप लागत नाहीये. आईंना कसला तरी खुटकळ असा आवाज येतो. आई एकदा घड्याळाकडे बघतात आणि म्हणतात, अगं बाई आता या वेळेला कोण, असं म्हणून इकडे ना स म्हणजे आई बाबांना हाक मारल्यासारखे आहो असं म्हणतात. मग त्यांच्यानंतर लक्षात येतं की बाबा इथे झोपायला नाहीच आहेत आता. तिकडे समीर सीमा मात्र अगदी गाढ झोपलेले आहेत बरं का प्रेक्षकांनो. मग आई काय करतात, आई सुद्धा हळूहळू तिथून उठतात बरं का आणि बघतात दरवाजा उघडा दिसतोय त्यांना. तर बाहेर ना बाबा बसलेले आहेत आणि बाबा काय करतायत बघूया आपण प्रेक्षकांनो. आई दरवाजातून उठून बाहेर येतात तर बाबा इकडे ना पेपरमध्ये कुठे कुठे गोल करतायत आणि ते कुठे गोल करतायत तर ते नोकरीच्या जागा शोधतायत. बघा तिथे दिसते त्वरित पाहिजेत वगैरे. तर आई आता येतात, बाबांना हाक मारतायत, अहो तुम्ही इथे काय करताय एवढ्या रात्री असं विचारतात आई. बाबा काहीच बोलत नाहीत. आई त्यांच्या जवळ बसतात आता परत एकदा जाऊन आणि म्हणतात, अहो काय झालंय इतक्या रात्री तुम्ही पेपरमध्ये काय वाचत बसलायत असं आई विचारतायत. आणि म्हणतात, हे बघा आता इथे कोणीच नाहीये तर तुम्हाला माझ्याशी बोलावंच लागेल. तर बाबा म्हणजे गप्पच आहेत. आई म्हणतात परत एकदा, असं काय करताय, बोला ना माझ्याशी, मला मान्य आहे की माझं चुकलं, माझं खूप चुकलं असं म्हणतायत आई, पण तुम्ही थोडं समजून घ्या ना, घेतलत ना तर तुम्हाला कळेल की मी जे काही केलंय ते का केलं आणि कशासाठी केलंय. तर लगेच आई एकदम असं इमोशनल होऊन बोलत असतात. तर बाबा आईना काय म्हणतात बघा. बाबा म्हणतात, पण मला ऐकायचंच नाहीये. तर आई म्हणतात, बरं ठीक आहे तुम्हाला ऐकायचं नाहीये, पण हे तर सांगा की तुम्ही आता पेपरमध्ये काय शोधताय? तर लगेच बाबा आईंकडे बघून म्हणतात, नोकरी शोधतोय मी, नोकरी. तर आई विचारतात, नोकरी? अहो आता या वयात असं म्हणतात. तर बाबा लगेच असे स्तब्ध जातात. तर आई म्हणतात, असं काय करताय तुम्ही, आता तर तुम्ही रिटायर झाला होतात ना. तर आई म्हणतात, आईने असं म्हटल्यानंतर बाबा म्हणतात, पण वेळ अशी आली की काम करावंच लागणार आहे. आणि मग बाबा अक्षय म्हणतात, अगं आता रिटायर झाल्यानंतर तुझ्याबरोबर मी निवांत आयुष्य काढीन असं स्वप्न बघितलं होतं, वाटलं होतं मला तसं, पण तसं काही नशिबात दिसत नाही. तर आई म्हणतात, असं नका बोलू. तर बाबा म्हणतात, मग सांग ना कसं बोलू, सगळ्यात जास्त माझा तुझ्यावरती विश्वास होता आणि तूच विश्वासघात केलास माझा असं म्हणतायत. तुझा आता माझ्यावरती सुद्धा म्हणजे स्वतःवर सुद्धा माझा विश्वास बसेल की नाही असं वाटत नाहीये मला माझा. तर त्या नारडाबाई पण म्हणाल्या होत्या मला की म्हणाले जाऊन तुम्ही पैसे कमवा, बायकोला तुमच्या थोडीफार मदत करा. तर म्हटलं चला या घरातल्या करता म्हणून तरी मला नोकरी शोधायलाच पाहिजे असं बाबा म्हणतात. आणि त्यासाठी मला पण तसं तर कोणी मला या घरचं मानत नाही म्हणा, पण तरीसुद्धा असं बाबा म्हणतात. तर आई एकदम म्हणतात, अहो हे बघा तुम्ही गैरसमज करून घेऊ नका हो असं म्हणतात रडत. आणि म्हणतात माझं असं झालं ना, म्हणतात की ज्याला आयुष्यातला आपण दरवाजा सर्वात जास्त जपण्याचा प्रयत्न करतो ना त्यालाच दुखावून बसतो. तर बाबा म्हणतात, हे जर का तुझं जपणं असेल ना तर दुखावणं याची कल्पना न केलेलीच बरी. तर आई म्हणतात, तुम्ही प्लीज गैरसमज करून घेऊ नका, मी मान्य करते की मी चुकले, मी तुमच्यापासून गोष्टी लपवल्या, मी तुम्हाला न सांगता काही निर्णय घेतले, खरंच चुकले मी असं आईसारखं म्हणतायत. पण हे सगळं मी तुम्हाला दुखवण्यासाठी नाही केलं. तर बाबा चिडून म्हणतात, तू मला सगळ्यात जास्त दुखावलंयस, रिटायरमेंटची सुंदर स्वप्न बघितली होती मी, पण तू तू ती धुळीस मिळवलीस असं म्हणतात आईंना. आयुष्यभर मर मर काम केलं मी, रिटायरमेंटची बकेट लिस्ट तयार केली, पण नाही, त्यासाठी सुद्धा नशीब लागतं ना असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांना म्हणतात, रिटायरमेंट पण भोगायला नशीब लागतं, असावं लागतं, माझं नाही आहे असं म्हणतात ते. आणि आता तर माझा आत्मविश्वासही कमी होत चाललाय, आता या थकल्या शरीराने जातो मार्केटमध्ये आणि शोधतो, बघतो कोणी बोली लावायला तयार आहे का या खांद्यावरती? तू जा, तू जाऊन झोप जा असं म्हणून सांगतायत बाबा आईंना. आणि आई बिचाऱ्या कशा रडत बसल्या आहेत बघा. तर बाबा पण एकदम असे तुटले, त्यामुळे ना खूपच असं वेगळं दाखवलंय असो. तर दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडले बरं का प्रेक्षकांनो. मॅडम इथे कॉलनीत दोन एक बंगले असतील, आपण त्यांच्यासाठी सगळं काही ठेवलंय, असं खेळण्यासाठी मोकळ्या जागा आहेत ह्या इथे, या दोन मोठे स्विमिंग पूल्स आहेत आणि हे मार्केट प्लेस सुद्धा आहे असं म्हणून घमंडे सांगत असतात. तोपर्यंत तिकडे केबिनचा दरवाजा वाजतोय. तर येस कमीन असं म्हणून नारडा मॅडम म्हणतात. तर आता सीमा आली आहे, तर दुर्गादेवी कसं म्हणतात, ओ सीमा माय बच्चा असं वगैरे नाटक करतायत. ये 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 पाहिलं घमंडे कोण आलंय, बैस बैस बच्चा बैस बच्चा. आणि घमंडे जरा किल्लेदारांच्या मोठ्या सुनबाई आलेत आपल्याकडे, जरा त्यांना चहा नाश्ता वगैरे बघा. तर सीमा म्हणते नाही नाही नको नको मला काहीच नको. तर दुर्गादेवी म्हणतात लगेच राहू दे, कोणावरती जबरदस्ती नाही आमची असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांना दुर्गादेवींच्या मनामध्ये काय डाव येतोय बघा, कारण त्यांना प्लॅनकडे एकदा बघतात आणि दुर्गादेवी असं स्वतःशीच खून हसल्यासारखं करतात. आणि मग त्या म्हणतात सीमाला, बच्चा आज तुझ्याकडे लकी डे असं म्हणतात बरं का. तर सीमा त्यांच्याकडे बघायला लागते. सीमा विचारते लकी डे म्हणजे? तर हा जो काही प्लॅन आहे ना असं दाखवतात, इथे कुठेही बोट ठेवतो असं म्हणतात. तर दुर्गादेवीने असं म्हटलं तर सीमा म्हणते म्हणजे मला नाही समजलं. दुर्गादेवी म्हणतात बोट ठेव तरी. तर लगेच सीमा म्हणते मॅडम माझं काही चुकलंय का? तर दुर्गादेवी म्हणतात ओ हो काय हे सीमा बच्चा, बोट ठेव तरी ठेव त्याच्यावर आधी असं सांगतात बरं का. परत एकदा घमंडेला पण कळत नाही काय चाललंय ते. आणि सीमाला सांगतात बोट ठेव म्हणून. सीमा भले घरात वाघिणीसारखी अशी खाव खाव करत असते आणि इथे दुर्गादेवींपुढे कशी बघा अशी गपचूप गपचूप राहते. तर प्रेक्षकांना आता बघा सीमाने त्या प्लॅनवरती बोट ठेवलंय आणि मग दुर्गादेवी घमंडेंकडे बघतात, वा शाब्बास असं म्हणतात. सीमा लगेच आता कळत नाही सीमाला काय चाललंय ते. तर दुर्गादेवी म्हणतात आता तू कशावरती बोट ठेवलेस ते माहितीये का तुला? आता घमंडेच्या पोटात गोळा आलाय. सीमा म्हणते नाही मॅडम तुम्ही सांगितलं म्हणून ठेवलंय. तर एवढी घाबरतेस कशाला असं विचारतात दुर्गादेवी. काय मिस्टर घमंडे कशावरती बोट ठेवले आणि सांगा यांना. तर आता घमंडेंकडे बघते बरं का तू सीमा. तर घमंडे कसा सांगतोय बघा, नारडा मॅडम इगतपुरीला खूप मोठी सोसायटी डेव्हलप करतायत आणि त्याचा हा प्लॅन आहे. तर सीमा म्हणते ओ वाव ग्रेट नाईस असं म्हणते. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात आता तू जिथं बोट ठेवलं होतंस ना तर तो प्लॉट तुझा, कॉंग्रॅच्युलेशन असं दुर्गादेवी म्हणतात. तर सीमा काय असं म्हणून ओरडते आणि घमंडाचं तोंड बघा कसं झालंय हे सगळं ऐकून. असं बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. तर इकडे समीर कुणाशी तरी फोनवर बोलतोय, तो म्हणतोय काळजीच करू नका, क्वालिटी म्हणजे एक नंबर क्वालिटी मिळणार. हो नाही कसं आहे, मी आणि माझी आई आणि आम्ही दोघं पर्सनली जातीनं लक्ष घालतो आणि स्टाफ वगैरे सगळं व्यवस्थित आहे आपलं, एकदम क्लीन वगैरे आहे. हो उत्कृष्ट दर्जा मिळणार, डोंट वरी असं तो फोनवर बोलतोय. आता मिताली सगळं ऐकते बरं का बोलणं पाठीमागून. तर समीर म्हणतो येस येस डन असं वगैरे सगळं काहीतरी बोलणं चाललंय. आता प्रेक्षकांनो मितालीला की नाही खरंच काय करायचं बघा आता. कारण सीमा समीर लगेच इथे thank you वगैरे असं म्हणत असतो आणि लगेच मिताली येते पाठीमागून, दादा एवढ्या खुशीत दिसतोयस. तर समीर म्हणतो नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळालंय मोठं, आहेस कुठे? तर मिताली म्हणते अरे मी इथेच आहे. मोठं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे माझे उरलेले पैसे परत देऊ शकशील नाही का, असं म्हणते बरं का मिताली लगेच. आणि प्रेक्षकांनो समीर बघा कसा म्हणतो, जर आता कुठे आनंद झाला होता मला, आलीस ना लगेच भी-, भीक मागायला, असं म्हणतो. तर मिताली म्हणते म्हणजे काय, तू खुश आहेस ना तर मला माझे पैसे दे म्हणजे मी पण खुश होईन. तर समीर ना मान डोलावतो अशी. तर मिताली म्हणते दादा मी पैसे मागते माझे, तू अशी मान डोलावू नकोस. तर समीर म्हणतो तुला सांगितलं होतं ना मी की पैशांबद्दल माझ्याशी बोलू नकोस, मला जे काही बोलायचंय ते मी अनिकेत रावांशी बोलीन. तर मिताली म्हणते लगेच हो बरोबर आहे, तुम्हाला लगेच त्याला गुंडाळून ठेवता येतं ना म्हणून तू असं सांगतोस. तर समीर म्हणतो कारण ते सेन्सिबल आहेत म्हणून. आणि एक बेसिक गोष्ट त्यांना माहिती आहे की आपण जर इन्व्हेस्टमेंट म्हणून एखाद्याला गोष्ट दिली तर स्टार्टअप आहे तर हे पैसे मिळायला उशीर लागतात, परत यायला वेळ लागतात. तर मिताली म्हणते एक्झॅक्टली, पर मी हेच म्हणते मी, म्हणून तर तुला त्याच्याशी बोलायचं असतं, असं म्हणते. माझ्याशी बोल ना, तू कधी देणार आहेस माझे चार लाख? तर समीर म्हणतो मी तर परत करत होतो, म्हणजे तयार होतो तयार परत करायला, तुला म्हणालो होतो तुला मी पंचवीस हजार दर महिन्याला तुझ्या खात्याला देतोय, तर तुला नको आहे ते. तर मिताली म्हणते दादा रे पंचवीस हजार काय आहे, अकाउंटमध्ये पैसे आल्यासारखं वाटत पण नाही. तर समीर म्हणतो दादा हा प्रॉब्लेम माझा नाही आहे मिता. तर लगेच मिताली म्हणते दादा तू असं बोलास की मला खूप राग येतो हा, मी बघतेय ना कंटिन्युअसली ऑर्डर जात आहेत, म्हणजे तुमचा बिझनेस खूप चांगला चाललाय, इनफॅक्ट आतापर्यंत माझे सगळे पैसे परत मिळायला हवे होते मला, असं लगेच म्हणते मिताली. तर समीर बघा कसा तिला म्हणतोय, हा बिझनेस काही तुझी झोळी भरायला ओपन नाही केलाय मी, असं म्हणतो तो. आणि अ असं म्हणतो तुझ्या नवऱ्याने इन्व्हेस्टमेंट केले ना, मग पैसे जे काही द्यायचे ते मी तुझ्या नवऱ्याला देईल, त्याच्याकडे जा आणि माग. तर मिताली म्हणते मी त्याला का मागू, तू घेतलेस ना माझे पैसे, दादा मी माझे हक्काचे पैसे मागते. तर समीर म्हणतो अगं पण मी नाही देणार असं म्हणालोय का, द्यायला तयारच आहे ना मी ते पैसे, रोज रोज पैसे मागणार असेल तर नाही चालणार, असं समीर म्हणतो. तर लगेच मिताली म्हणते दादा अरे चालवून घ्यावं लागेल हा. तर समीर म्हणतो दे-, देणार नाही मिताली, अगं कशी आहेस ग तू अशी आणि कधीपासून असं वागायला लागलीस तू, घरात काय चाललंय माहिती नाहीये का तुला, असं म्हणतो तो लगेच. आणि म्हणतो त्या नारडाबाईला अख्खं घर, अख्खं घर एक नाही दोन्ही घर कशात घालायचे, हे घर आपल्याला वाचवायचंय, काय परिस्थिती आहे माहिती नाहीये का तुला, असं म्हणतो. हे सगळं दिलं सोडून आणि आता तुला स्वतःच्या पैशांची पडली आहे. तर मिताली लगेच म्हणते अरे म्हणूनच मागते मी, तुमच्या मूर्खपणामुळे हे सगळं झालंय, मग तुमचं सगळं बंद पडलं की तू परत हेच सगळं म्हणशील ना, मग तर तुला कारणच मिळेल माझे पैसे बुडवायला. तर प्रेक्षकांनो मितालीचं हे बोलणं आता आई ऐकतायत आणि आई तिकडनं येत म्हणतायत कोणीही तुझे पैसे बुडवणार नाहीयेत मी तो, असं म्हणत आई आता मिताली आणि समीरच्या जवळ आल्यात बरं का. आणि लगेच मिताली म्हणते आई अगं तुझ्या म्हणण्याने काय होणार आहे, देणाऱ्याने म्हणजे गेल्या वेळेला पण कसे बसे पैसे मिळाले होते माझे, आता पुढच्या हप्त्याचं काय, असं लगेच मिताली आईंना विचारते प्रेक्षकांना आणि आई मितालीकडे बघतायत, तर समीरला पण एकदम तिचं बोलणं ऐकून शॉक बसलाय. आईंना पण बसलाच आहे. कशी दाखवली नाही मिताली पैशासाठी काय काय आणि कसं कसं बोलते आणि काय करते. तर बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. तर उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांनो इकडे बाबांना इकडे वेगळंच काम करताना आपल्याला दिसणार आहेत बाबा आणि आई त्यांना आई पण त्यांना बघतायत ते काम करताना. बाबा पडत असतात तर आई त्यांना सावरतायत, पण बाबांच्या चेहऱ्यावर जो काही राग आहे तो दिसतोय आईंच्या बद्दलचा आणि बाबा असं काहीतरी बोलून जाणार आहेत बोलताना, ज्यामुळे आई परत दुखावल्या जाणार आहे तिथे. म्हणजे आईनी केलंय ते सगळं कुणासाठी केलंय असं म्हणत म्हणत म्हणतच ना बा आई ते दुखावल्यात. बघूया काय होणार आहे उद्याच्या भागामध्ये आणि ह्या सगळ्यातून आता मार्ग कसा काढतील आई ते जाणून घेऊया. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.